रावेर तालुक्यातील रमजीपूर या गावात राज्य विद्युत वितरण कंपनीकडून वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा ते साडे अकरा या वेळेत राबवण्यात आलेल्या या मोहिमेत तीन जण वीज चोरी करताना आढळून आले. तेव्हा या तिघांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार त्यांना दंड आकारून नोटीस देण्यात आली. मात्र या तिघांनी दंड भरला नाही म्हणून yawal पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक एकवीस august रोजी सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटाला तीन जणांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रावेर तालुक्यात रमजीपूर हे गाव आहे. या गावात रसलपूर विभागाचे राज्य विद्युत वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता मोहम्मद अवैस मोहम्मद इनुस यांनी आपल्या पथकासह गावात वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवली. रमजीपूर या गावात धडक मोहीम राबवत असताना त्यांना प्रभाकर रामदास महाजन, दीपक जगन्नाथ महाजन व अर्जुन शामराव महाजन हे तीन जण वीज चोरी करताना आढळून आले. या तिघांनी मागील सहा महिन्यात सहाशे एक्क्याऐंशी युनिट वीज चोरी केल्याचे निदर्शनास आले. तेव्हा या तिघांना बारा हजार पाचशे त्र्याण्णव रुपयाचा दंड आकारून दंड भरण्याची नोटीस देण्यात आली. मात्र या तिघांनी वेळेत दंड अदा केला नाही म्हणून yawal पोलीस ठाण्यात सहाय्यक अभियंता मोहम्मद अवैस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपासाकरिता हा गुन्हा yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या आदेशाने रावेर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.